राज्यासह देशात लैंगिक शोषणाच्या अनेक घटना समोर येत आहेत. अशावेळी आपली मुलगी सुरक्षित कशी राहील याची काळजी पालकांना लागून राहिली आहे. या पार्श्वभूमीवर पालकांनी आपल्या मुलींना गुड टच आणि बॅड टच याविषयी माहिती देणं आवश्यक असल्याचं मत पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी व्यक्त केलं. राधानगरीमध्ये शालेय मुलींना सुरक्षा कार्यक्रमात ते बोलत होते. राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेत आणि माध्यमिक विद्यालयामध्ये मुलींना सुरक्षा संदर्भात मार्गदर्शन शिबिरं सुरू केली आहेत. या अंतर्गत राधानगरीतील राजर्षी शाहू विद्या मंदिरमध्ये मुलींसाठी मार्गदर्शनपर कार्यक्रम पार पडला. शालेय वयातच मुलींनी गुड टच आणि बॅड टच ओळखला पाहिजे. आपल्याला होणारा त्रास त्यांनी आई, वडील, मैत्रीण आणि शाळेतील शिक्षकांना सांगणं अत्यंत गरजेचं आहे. राज्यासह देशात लैंगिक शोषणाच्या अनेक घटना समोर येत आहेत. हे थांबवण्यासाठी पालकांनी मुलींचं प्रबोधन करणं गरजेचं आहे, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी शिक्षक आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या.